कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
ते आमचे विरोधक आहेत, त्यांना एवढा अधिकार मिळत आहे. बुरा ना मानो होली है. सगळ्यांना रंगपंचमीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. माझी एवढीच विनंती आहे, सुरक्षित राहा, धमाल करा, पण सुरक्षितता विसरू नका, कारण का घरी कोणीतरी वाट.
ताई, काल तुम्ही एक फेसबुकवरती पोस्ट केली होती जय पवार यांच्या संदर्भात, काय नक्की?
आम्हाला खूप आनंद वाटतोय. जयचं लग्न ठरलंय. ऋतुजा आमची येणारी नवीन सून, काल ती आदरणीय पवारसाहेब आणि माझ्या आईला भेटायला आली होती. माझ्या सगळ्या बहिणी वहिन्या आम्ही सगळ्यांनी काल आम्ही ऋतुजाला भेटलो आणि आम्हाला खूप खूप आनंद.
ताई, जयंत पाटील यांच्या नाराजीवरून कुठेतरी विरोधक चर्चा करत आहेत. जयंत पाटील सर्वांनाच हवे असे वाटतात असं बोललं जातं.
किती एनव्हीएस आहे बघा, म्हणजे भाग्य त्या माणसाचं ज्याला प्रत्येकाला तो हवा हवासा वाटतो. It's a big compliment.
Vikhe Patil देखील म्हणालेत की जयंत पाटील पवार साहेबांनी त्यांच्यापासून सावध राहावं कुठेतरी, कारण ते सूचक इशारा देत आहेत.
लोक बोल, ते आमचे विरोधक आहेत, त्यांना एवढा अधिकार मिळत आहे. बुरा ना मानो होली है. होळीच्या दिवशी सगळे बोललेत बुरा ना मानो होली है, काय वाईट वाटून घ्यायचं त्याच्यात.
ताई, आज बारामती तुम्ही अनेक कार्यक्रमांना उपस्थित आहे, विशेषतः कोण?
नाही, मी तर महिन्यातून 2-4 दिवस 12 मतदारसंघात मी 15 दिवस असते, तर ते कार्यक्रम.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.